पुणे शहर आणि परिसरात मागील काही वर्षांपासून वाढत असलेली गुन्हेगारी चिंतेचा विषय ठरत आहे. क्षुल्लक कारणावरून वाद विकोपाला जाऊन थेट हत्येपर्यंतच्या घटना समोर येत असून यात प्रामुख्याने तरुणांचा सहभाग असल्याचं दिसत आहे. अशीच एक घटना पुण्यातील वाघोली परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून मित्रानेच मित्राचा खून केल्याचं उघड झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्यासा हॉटेलसमोर तरुणावर चाकूने वार करून त्याची हत्या केली. या हल्ल्यात बादल शेख या तरुणाचा मृत्यू झाला असून मृत आणि आरोपी हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. बादल शेख याचा खून त्याच्याच तीन मित्रांनी केला असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. खून केल्यानंतर आरोपी फरार झाला असून वाघोली पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. वाघोली भागात असलेल्या उबाळे नगर परिसरात हॉटेल प्यासासमोर पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास ही घटना घडल्याचं समजते. मृत तरुणाबरोबरच आरोपी देखील रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. शनिवारी रात्री उशिरा खराडी परिसरात या मित्रांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादाचे रूपांतर पुढे जोरदार भांडणात झाले. त्यानंतर त्यांनी एकमेकांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या वादावादीत तिन्ही आरोपींनी बादल शेख याच्यावर वार करून त्याच्या डोक्यात दगड घातला. या मारहाणीत बादल शेख हा गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी आणखी चौकशी सुरू असून आरोपी लवकरच ताब्यात घेऊ अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.